या पुढं. एक maratha, एक maratha, एक maratha, एक maratha, एक maratha, एक maratha, एक maratha. आरक्षण आमच्या हक्काचं.
आमदार एका गावात आले, गाडीतून उतरले, गावात ते प्रवेश करणार त्याआधीच रस्त्यात त्यांना अडवण्यात आलं. रस्ता अडवण्यासाठी गावकऱ्यांनी आमदारांच्या गाडीसमोर बैलगाडीच आडवी लावली. त्यामुळे पुन्हा एकदा नेत्यांना गावबंदीचं चित्र पाहायला मिळालं. सरकारने maratha समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतरही मनोज जरांगे हे ओबीसीमधून maratha समाजाला आरक्षण द्यावं या मागणीवर ठाम आहेत. त्यासाठी ते आता महाराष्ट्रभरात रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. उद्यापासून सुरू होणाऱ्या या आंदोलनाआधीच maratha आंदोलक आक्रमक झालेले पाहायला मिळालेत. माजी मंत्री आणि भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांची गाडी maratha आंदोलकांनी अडवली. मंठा तालुक्यातील टकले पोखरी येथे हा प्रकार घडला. maratha आंदोलकांनी बबनराव लोणीकरांची गाडी अडवली, जोरदार घोषणाबाजी करत त्यांना विरोध केला. आमदार लोणीकरांचा रस्ता अडवण्यासाठी रस्त्यात बैलगाडी आडवी उभी करण्यात आली होती. परतूरचे आमदार असलेले बबनराव लोणीकर हे मतदारसंघात फिरत असताना हा प्रकार घडला. maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं हीच मागणी आंदोलकांनी लोणीकर यांच्या समोर लावून धरली. maratha आंदोलकांनी एक maratha लाख maratha असं म्हणत लोणीकर चले जाओ अशी घोषणाबाजी देखील केली. त्यामुळे लोणीकर यांना आल्या पावली मागे फिरावं लागलं. या घटनेनंतर आता पुन्हा एकदा maratha आंदोलन पेटणार असं चित्र दिसतंय. उद्या जरांगेंनी केलेल्या आवाहनानुसार अनेक ठिकाणी रास्ता रोको करण्याची तयारी केली जाते. मनोज जरांगेंच्या सहकाऱ्यांची गाडी फोडल्याची देखील घटना घडली आहे. आरक्षण दिल्यानंतरही लोकप्रतिनिधींना आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागतोय. याआधीही जरांगेंचं आंदोलन सुरू असताना नेत्यांना गावबंदी करण्यात आली होती. अनेक आमदार खासदारांना गावातून निघून जावं लागल्याच्या घटनाही तेव्हा घडल्या होत्या. त्यामुळे आता आंदोलन पुन्हा पेटल्यामुळे लोकप्रतिनिधींना आता पुन्हा एकदा गावबंदीचा सामना करावा लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता उद्याच्या रास्ता रोकोला किती प्रतिसाद मिळतो, सरकारची भूमिका या आंदोलनानंतर काय असेल ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण जरांगेंचं पुन्हा सुरू झालेलं हे आंदोलन आणि आमदार खासदारांना होणारा विरोध याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.